हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला आराम के साथ चाललंय. आणि ही कालच्या धरणं ह्यांना म्हणती फंटा ओढून काढा, ही आम्हाला काही निघा नाही. ती झाड पार वाकून गेले, ती काय काढायलाच तयार नाही, पार वाळून गेला. एवढा मोठा फंटा तुटला, इतकं वारण ठेवत. रात्री थोडं सुख दिलं पावसाने, थोडा इतकं काही आला नाही. मी सगळं काम आवरलं. मला अजून धार काढायची, धाराचं राहिलं या बाकीचं आता त्यांना थोडं खाया टाकते. गैलय ओरडत होते, म्हणलं तेवढं खाया खाऊन द्यावं आणि मग धार काढा. अगं मला ना काय कळला नाही तुमचं अगं खरंच. आता त्यात पाणी होत किती नाही का राहिलं आंघोळीचं? हा अण्णा तुझ्या पाण्याला जा घाल, उरक उठकी, किती उशीर झाला अंग शाळेत नाही जायचं. बारीक असल्यागतच बाई लय त्रास आहे जेवणाला. आज चालली फ्लावरची भाजी आणि आज घट बसलेला दुसरा दिवस. हा साडीचा हिरवा कलर होय आत्या.
हा हिरवाच आहे आज. माझा बी हिरवाच आलाय.
चला आत्याने आज घातला हिरवा कलर.
माझा रोजचाच आहे पण आपला.
नाही पण तुम्ही आज हिरवा आहे म्हणून हिरवी घातली ना साडी.
हा, हिरवा आहे म्हणूनच घातला हिरवा.
होय हिरवा आहे म्हणूनच घातलाय ना.
हा
आमच्या आत्याने सुद्धा कलर ध्यानात ठेवल्यात बरं का, कुठल्या कलरची कधी साडी घालायची.
मग
आणि इथं चाललंय फ्लावर ही केलाय नाही, कुबू कुबू केलाय छानपैकी मोकळा. चाललंय कणिक मळायची, पोरांना जायचंय शाळेत, धार काढायची अजून. तर म्हणलं काय चाललंय बघाव. आणि आत्याचं घरात माझं चाललं होतं बाहेरचं काम, मी आवरलं सगळं.
माझी भाजी आता करावं.
तर आत्याने केली भाजी, कारण का पोरांना शाळेत जायचंय ना आणि लवकर. पोरं आंघोळ्या केल्या की लगेच येते डब्बं बाटल्या भरायला छान.
हम्म.
आणि हे घर पण मस्त मोकळं झालंय, त्यांना चूल पेटवायची कणिक म्हणून हे सगळं मोकळं केल्यामुळं खूप मोठा पसारा झालाय. आणि आमचं आहे ना हे म्याव, म्यावला आमचं छोटंसं पिल्लू झालंय. ये बाहेर चल. अगं गप की, त्याला नका वाटत जाऊ.
त्या कुत्री बाहेर खाते तिला.
ये चल, तुला लय हाणीन मी तिला तसं केलं.
गटी बटाट टाकून ये.
हा कुठं गेलं तो का आत शिरलं.
टाकून नका तिला.
निवळाची अड्यागत पोरगी वागती. आंघोळ केली का? शाळेत जाणार आहे का? पटकेने उरक मग ती केस ही जा जा लवकर. गेलं ते आतमध्ये, आता नाही बाहेर निघणार. नेसती इडी या लावलं त्याला, पळून गेली का नाही त्याची आई बरोबर. आता ती रडन का नाही?
मग काय तर.
रडत ती. तुला दाखवू का किती मोठे रडतय ती आता.
आणि त्याला उचलून घ्यायचं नाही, काय नाही घ्यायचं. ती उचलून घेतल्या हे होतं. आणि चला आत्याबाई कणिक मारत्या तर लय बिल झालंय आता. कामाचं बघून द्या सकाळ सकाळ, हाय का नाही?
मग काय आहे? हो की.
सकाळ सकाळ काम नाही बघून मग लय ऊन लागतं काम. हाय तो कबशी.
ते पाणी आहे का ते?
मी नाही काय केलं त्याला.
मला आणखी कवशील तांदूळ इकडं.
सगुणा नटली वय आज नवीन पोशाख. शाळेत घेऊ चालतो का ड्रेस तुम्हाला?
तर मग काय घालतात?
चालतो ना बया? लय चुरगुळून गेलाय का व? काय हिंडताय म्हणा बघ आता तारा.
पप्पा तिकडं आलेत वाटतं.
पप्पा इकडे आले तिथून तू. अगं लाईट सोडवायचं आल्यात वाटतं. जाऊ द्या, त्यांचं काय असेल तिकडं. आमच्या लाईटीचा बोर्ड आहे ना, त्याच्यामुळे तिकडं गेला असेल सोडवायला.
बघा आणि ड्रेस कसा चांगला दिसतो.
आंघोळ करा, आंघोळ.
थोडा
वायफाय जोडलेलंच राहू द्या, नाहीतर आमचा मोबाईल बंद चिरबळ. रिचार्ज नाही एकतर फोनमध्ये माझ्या.
तुझं कार्ड, पप्पाचं कार्ड आहे का तुझ्यात एक?
पप्पा नाही त्याचा रिचार्ज मारला. पप्पा इतकं जाबर आहे की नाही.
हाय त्याच्यात रिचार्ज. संपला का काल?
खरं ड्रेस चांगला दिसतोय, असू दे, घालत जा. ओढणीचा ड्रेस आहे.
हा, तसल्या फ्रॉक घालून जायचं सायकल बसताना फार गुडघ्यापर्यंत.
नाही आता परत आता एवढी बार आता ज्ञानूला पण असलाच आणायचा या ड्रेस, त्याच्यामुळं
त्यांना सारखं सांगायचं.
पुढच्या वर्षीपासून असला.
असला ड्रेस आहे पुरींना. पुढच्या वर्षी पुरी सातवीला जातात. अरे तू तुझं उरक की त्या तपल्या बोलतात ना, जी त्या आपापल्या कामात व्यस्त आहे.
सांगणं सांगणं काम आहे माझं.
लाईटीची फिटिंग का काहीतरी करायला यायच्यात, त्याच्यामुळे ते चाललंय. असू द्या, त्यांचं काय चाललंय, मी काय त्यांच्याकडे ध्यान देत नाही आणि ते माझ्याकडे ध्यान देत नाही. तर असू द्या सगळ्यांना गुड मॉर्निंग, बाय.